नमस्कार, अ, रामकृष्ण हरी. मी छत्रपती शिवाजी विद्यालय अ, संस्थाचालक राजेश महागावे. अ, तरी आज अ, आषाढीच्या आषाढीनिमित्त आम्ही अ, जिजाऊ सृष्टी जिजाऊ सृष्टी येथील सिडको येथील अ, ग- मैदानामध्ये आम्ही वृक्षारोपण करण्याचं आज आयोजन केलं आहे. तरी या कार्यक्रमाला अ, बरेचसे मान्यवरांची उपस्थिती होती. अ, शिवसेना जिल्हाध्यक्ष विनयभाऊ गिरडे, अ, तसेच पत्रकार बंधू अ, ज्यांची अ, उपस्थिती होती. तशीच चिमुकल्यांना आज आम्ही आषाढी निमित्त अ, दिंडी काढून अ, जिजाऊ सृष्टी येथे वृक्षारोपण करण्याचं आज अ, ठरवलं होतं आणि त्या प्रकारे वृक्षारोपण चांगल्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे. तसंच विद्यार्थ्यांना अ, झाडे आणि पर्यावरण वाचवा याबद्दल आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आजचा हा दिवस पाहून यापेक्षा चांगलं कार्य कोणतं असूच शकत नाही असं मला वाटते. त्यामुळं आज आम्ही अ, अ, वृक्षारोपण केलेलं आहे चिमुकल्यांनी. आणि अ, मैदानामध्ये तुम्ही पाहता अ, चिमुकले इकडे जा- अ, याच्या अ, गा- अ, गार्डनमध्ये अ, चांगल्या प्रकारे हे करत आहेत, खेळत आहेत. तर या आषाढ निमित्त आम्ही या प्रकारे आयोजन केलेलं आहे.